आता हे पुढारी का बीड जिल्ह्याला येतात सारखं आणि वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करतात हे मी सांगू शकत नाही, ते पुढाऱ्यांनाच वेळा विचारलं पाहिजे. लक्ष्मण हाके एक महिनाभर मुक्काम ठेवून होते, आता दुसरे येत आहेत, पण त्याचा काय परिणाम बीड जिल्ह्याच्या जनतेवर होणार नाही.
परंतु तुमच्या पक्षाचे आहेत अजित पवारांना तुम्ही या सगळ्या संदर्भात काही माहिती वगैरे दिली आहे का भेटून?
नाही, आता त्या संदर्भात कुठलीही राजकीय चर्चा करण्यासाठी आज आम्ही आलेलो नव्हतो, त्यामुळे कुठली तशी काही चर्चा झालेली नाही.
संग्राम जगताप.
आज जे काही पंचनामे अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीच्या बाबतीत बीड जिल्ह्यात होत आहेत त्याच्याबद्दल सरकारने चांगलं पॅकेज दाखल केलेलं आहे, परंतु <clears throat> आमच्याकडं सरसगट जिरायती पंचनामे होत आहेत, जिरायती पीक दाखवलं जात आहे. तर त्या संदर्भात आम्ही कापूस हे पीक हे 8 महिन्याचं पीक आहे आणि त्याला शेतकऱ्याला सुद्धा जे काही उपलब्ध पाणी त्यांचा सोर्स असतो त्याच्यातून पाणी द्यावं लागतं. हे जिरायती पीक नाही, तेव्हा कापूस या पिकाचे बागायती म्हणून पंचनामे व्हावेत अशी मागणी आम्ही सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली. तीच मागणी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे पण करणार आहोत.
पण प्रामुख्याने जर कापूस विचार केला तर तुम्ही जसं बीड म्हणतात, मात्र विदर्भ साईडला पण कापूस मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे सगळ्यांना परत त्याचं एक
परंतु सर
नाही, विदर्भाची परिस्थिती मला माहीत नाही, परंतु आमच्याकडं ज्या कमांड एरिया आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं कापूस हे पीक घेतलं जातं आणि त्यामुळं आम्ही फक्त बीड जिल्ह्याचा प्रश्न त्यांच्यासमोर मांडलेला आहे.
बागायतीचं स्वरूपात होत
आम्हाला विदर्भाचं माहिती नाही आहे, विदर्भाचा प्रश्न विदर्भातल्या आमदारांनी मांडावा.
नाही. मात्र नाही, तुम्ही मांडल्यानंतर सर्वजण त्याच पद्धतीने खरं तर मागणी करतील आणि त्यामुळे कुठेतरी परत कापसाला बागायती शेती म्हणून घोषित करावी लागेल.
हे पहा, हे सरकारच्या नजरेस आणणं आमचं काम होतं. सरसगट जिरायती पंचनामे करणं हे योग्य नाही, ही बाब आम्ही सरकारच्या निदर्शनाला आणलेली आहे.
परंतु आतापर्यंत शेतकऱ्यांना खालती मदत मिळालेली आहे का अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना? कारण की आगामी काही दिवसातच दिवाळी आहे.
हे पहा, पंचनामे करण्याचं काम चालू आहे. मोठं नुकसान आहे, त्याचप्रमाणे घराचं, विहिरीचं, पाईपलाईनचं नुकसान झालेलं आहे, जमीन खरडून गेलेल्या आहेत. पंचनामे करण्याची प्रक्रिया चालू आहे. एकदा पंचनामे करून तो रिपोर्ट शासनाला आल्यानंतर शासन, मला खात्री आहे की दिवाळीच्या पूर्वी काही ना काही मदत त्या ठिकाणी देणार आहे.
पण मिळेल पॅकेज, कारण की 8च दिवस राहिलेले आहेत.
हो, मिळेल, मिळेल, मिळेल ना, मिळेल. शासनाच्या मनात आणलं तर एका दिवसातही देऊ शकतो.
मनात आलं तर.
नाही, मनात आहेच. आता एवढी घोषणा केल्यानंतर मनात नाही असं कसं म्हणताय? चांगली पॅकेज दिलेलं आहे आणि या पॅकेजबद्दल शेतकऱ्यांमध्ये समाधान आहे.
सर, एकीकडे आता 17 तारखेला ओबीसी मोर्चा जो आहे तो बीडमध्ये होताना पाहायला मिळतोय. तुमच्या पक्षाचे मंत्री असलेले छगन भुजबळ हे देखील या सगळ्या ओबीसी मोर्चामध्ये सहभागी होताना पाहायला मिळतील. बीडमध्ये जातीय सलोखा सातत्यानं बिघडताना पाहायला मिळतो, मराठा विरुद्ध ओबीसी.
हे पहा, बीड जिल्ह्यामध्ये गाव पातळीवरती जातीय सलोखा अबाधित आहे.
आता हे पुढारी का बीड जिल्ह्याला येतात सारखं आणि वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करतात हे मी सांगू शकत नाही, ते पुढाऱ्यांनाच वेळा विचारलं पाहिजे. लक्ष्मण हाके एक महिनाभर मुक्काम ठेवून होते, आता दुसरे येत आहेत, पण त्याचा काय परिणाम बीड जिल्ह्याच्या जनतेवर होणार नाही.
परंतु तुमच्या पक्षाचे आहेत अजित पवारांना तुम्ही या सगळ्या संदर्भात काही माहिती वगैरे दिली आहे का आता भेटून?
नाही, आता त्या संदर्भात कुठलीही राजकीय चर्चा करण्यासाठी आज आम्ही आलेलो नव्हतो, त्यामुळे कुठली तशी काही चर्चा झालेली नाही.
बरं, येऊ नका म्हणून तुम्ही सांगणार आहात का वगैरे, दादांना वगैरे विनंती करणार आहेत का
संग्राम जगताप
आम्ही कोण सांगणार आहे?
सलोखा सलोखा राहण्यासाठी?
आम्ही सांगणारे कोण? पक्षश्रेष्ठींनी त्याची नोंद घेऊन योग्य ती कारवाई करावी, एवढीच आमची मागणी.
Ughadbatmya news और दिव्य न्यूज बीड, सच्ची खबरों के लिए सब्सक्राइब जरूर करें।